नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की सध्या बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला काही हालचाली घडण्याची शक्यता आहे आणि यातून एखादा कमीदाब किंवा डिप्रेशन तयार होतं का यावर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामानाचा प्रभाव अवलंबून असणार आहे. त्यामुळे आपण या सर्व बाबींवर लक्ष देऊन आहोत. आपण सध्या असं बघतो की विदर्भामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे. हे रात्रीचं असणार आहे आणि थोडं आंध्र प्रदेशवर आता पावसाचं वातावरण वाढतंय. विजयवाडा विशाखापट्टणमच्या दरम्यान पावसास अनुकूल स्थिती आहे, म्हणजे या ठिकाणी एक हलकी कमी दाबाची स्थिती निर्माण होऊ शकते आणि एकूणच या परिस्थितीमध्ये हवामान काय बदलतंय हे आपण बघणार आहोत. मॉडेलनिहाय हवामानाचा अंदाज सुरू करण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आपल्या सगळ्या सबस्क्रायबर्सला आहे. आज दोन लाख सबस्क्रायबर आपले पूर्ण होणार आहे आणि हे आपलं प्रेम आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आपली दोन लाख शेतकऱ्यांची फॅमिली शेती माझी प्रयोगशाळाच्या माध्यमातून तयार झाली आहे आणि एक मोठी जबाबदारी चॅनलवर आहेच. त्याच जबाबदारीने आपले सगळे शेतकरी देखील सहकार्य करतायत. शेतकऱ्यांना अचूक अंदाज देण्याचं एक महत्त्वाचं काम आपण या चॅनलच्या माध्यमातून करतो आणि या प्रामाणिक कामाला दिलेली ही साथ असल्यामुळे महाराष्ट्रातील निवडक चॅनलपैकी एक आपला चॅनल तयार झाला आहे आणि दोन लाख सबस्क्रायबर आज पूर्ण होतील. त्यामुळे मी अगोदरच आपले सर्वांचे आभार मानतो आणि जे कोणी शेतकरी किंवा अभ्यासक हा व्हिडिओ बघत असतील आणि त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी आता ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून हे दोन लाखाची संख्या पूर्ण करण्यासाठी आपली मदत झाली असं मला वाटेल. आपण जर स्कायमेटच्या अंदाजानुसार बघितलं तर आज मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे आणि त्यामुळे आज महाराष्ट्राच्या काही भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. एखाद दुसऱ्या ठिकाणी ओढे, नदी, नाल्यांना पूर देखील येऊ शकतो अशी परिस्थिती आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार जर पाऊस पडला तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये काही भागात मुसळधार पावसाची हजेरी लागेल आणि त्यामुळे ओढे, नदी, नाले प्रवाहित होऊ शकतात, पूर येऊ शकतात. त्यामुळे एकूणच बावीस तारखेला मराठवाडा विदर्भासाठी अतिशय चांगलं वातावरण तयार होतंय. या भागात खास करून मराठवाड्यामध्ये पाऊस खूप कमी झालेला आहे. शेतकरी प्रतीक्षेत आहेत पावसाच्या आणि ही प्रतीक्षा संपेल असं मला या ठिकाणी वाटतंय आणि कोकणातही पाऊस होईल, महाराष्ट्रात इतरत्रही स्थानिक वातावरणास पोषक स्थिती निर्माण झाली आहे.
तेवीस तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ या भागात पाऊस असेल, परंतु पावसाचा जोर हा पूर्व विदर्भात असणार आहे. तर कोकणातही पावसाचा जोर राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात देखील म्हणजे मराठवाड्यातही आणि पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा जोर राहील, परंतु तो मध्यम स्वरूपाचा असण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला थोडं वातावरणात बदल होईल. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढेल, इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता राहील. पंचवीस तारखेलाही पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण जोरदार आहे, परंतु मराठवाड्याच्या पूर्व भागात देखील पावसाचा जोर असण्याचं शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक पावसास पोषक स्थिती आहे. हा सर्व स्कायमेटचा अंदाज आहे. स्कायमेटचा अंदाज किती प्रभावी ठरतोय महाराष्ट्रासाठी हे महत्त्वाचं आहे, परंतु एकूणच बघताना मात्र मराठवाडा विदर्भात सव्वीस तारखेलाही पावसाचा अंदाज दिला जातोय. उत्तर महाराष्ट्र आणि कोकणातही पावसाचा अंदाज दिला जातोय, परंतु एकूणच यापूर्वी मॉडेल फारसं पावसाळी वातावरण दाखवत नव्हते आणि आता मात्र वातावरण बदलत आहे. एक कमी दाबाचं क्षेत्र पूर्व भारत, मध्य भारत असा प्रभावी असणार आहे आणि त्याचा परिणाम थोडा विदर्भात आणि उत्तर महाराष्ट्र, कोकणात असण्याची शक्यता आहे. जेव्हा अशा प्रकारचा एखादा कमी दाब मध्य भारतावर तयार होतो तेव्हा अरबी समुद्रातून वारे खेचले जातात आणि मग त्या वाऱ्यांच्या प्रभावामुळे पावसाचं प्रमाण कोकणात वाढत असतं. मी यापूर्वींच्या अनेक व्हिडिओंमध्ये असं सांगितलेलं आहे की मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातली पावसाचं प्रमाण अठ्ठावीस तारखेला कमी व्हायला सुरुवात होईल, परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण असं वातावरण राहणार आहे. जी एफ एस मॉडेलने मात्र फारसं पावसाळी वातावरण आज महाराष्ट्रात दाखवलेलं नाही आहे. केवळ कोकणात आणि थोडं गडचिरोली, लातूर वगैरे भागात पाऊस सांगितला आहे, परंतु इतरत्र पावसाचं वातावरण आज दाखवलेलं नाही आहे. उद्या बावीस तारखेला मात्र मराठवाड्यात जोरदार पाऊस, विदर्भात जोरदार पाऊस, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आणि कोकणातही जोरदार पावसाची शक्यता जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. जी एफ एस मॉडेलनुसार विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र पावसाची शक्यता कायम आहे तेवीस तारखेला. कोकणात मात्र पावसाचा जोर अधिक असेल. महाराष्ट्रात स्थानिक वातावरण चोवीसला असणार आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाचा जोर असणार आहे. पंचवीस तारखेला मात्र स्थानिक वातावरण महाराष्ट्रात आहे आणि कोकणाच्या दक्षिण भागात पावसाचा जोर आहे असा अंदाज जी एफ एसने दिला आहे. जी एफ एसच्या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाड्यात पावसाचं प्रमाण किंवा महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण हे सव्वीस तारखेला वाढेल असा अंदाज दिलेला आहे आणि विदर्भात आणि कोकणात अतिजोरदार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. अठ्ठावीसला केवळ विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं आहे.
सर्वच मॉडेलने अठ्ठावीस तारखेपासून पावसाची उघडीप सुरू होऊ शकते असा संकेत दिला आहे, परंतु अठ्ठावीसला महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. माझ्या शेतकऱ्यांना माहिती आहे की E C M W F model हे महाराष्ट्रासाठी अतिशय पोषक आहे आणि आज विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण या सर्व विभागामध्ये पावसाची हजेरी लागण्याची अपेक्षा आहे. खास करून दुष्काळी पट्टा जो आहे की ज्या भागात सुरुवातीपासून पाऊस कमी पडला आहे त्या ठिकाणी देखील आज पावसाची शक्यता आहे आणि केवळ पावसाची शक्यता नसून तो जोरदार पाऊस असणार आहे. मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. काही विभागात ओढे, नदी नाल्यांना पूर देखील येऊ शकतो अशी पावसाची परिस्थिती सध्या ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवली आहे. खूप दिवसाने अशा चांगल्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात बनताना E C M W E C M W model दाखवत आहे आणि आपण बघतो पूर्व विदर्भात जोर आहे, मराठवाड्यात जोर आहे, पश्चिम महाराष्ट्रात थोडी हलकी परिस्थिती आहे, कोकणात जोर आहे आणि त्यामुळे एक वातावरण पोषक अशा प्रकारच्या स्थितीकडे सध्या महाराष्ट्रात पोहोचतंय. चोवीस तारखेला देखील आपण बघतो की पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, कोकण असं जोरदार पावसाळी परिस्थिती राहील. इतरत्र देखील स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. त्यामुळं E C M W F मॉडेलच्या अंदाजानुसार पावसाची परिस्थिती चोवीस तारखेला आहे. पंचवीस तारखेला जो हवामानात बदल होतोय, अतिशय चांगलं वातावरण केरळच्या दरम्यान किंवा बंगालच्या उपसागरात आहे. हे वातावरण महाराष्ट्राकडे सरकणं खरं म्हणजे अपेक्षित आहे आणि हा जर कमी दाब महाराष्ट्रावर आला तर महाराष्ट्राची जी तूट आहे पावसाची ती भरून निघाली असती, परंतु असं घडताना दिसत नाही आहे. सत्तावीस तारखेला मराठवाडा आणि विदर्भाच्या उत्तरेकडून अतिशय जोरदार अशा प्रकारचं कमी दाबाचं वातावरण राहण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये त्याचा परिणाम होईल, कोकणातही प्रभाव असेल. त्यामुळे एकूणच महाराष्ट्राच्या बहुतांश भागात या कमी दाबाचा प्रभाव सत्तावीसला असू शकतो असा प्राथमिक अंदाज आहे. आत्ताच्या अंदाजानुसार अठ्ठावीस तारखेपासून मात्र पावसाची उघडीप अपेक्षित आहे सर्व मॉडेलच्या अंदाजानुसार. त्यामुळे नेमकी ही उघडीप किती दिवस राहील यावर संपूर्ण हवामान पुढचं अवलंबून असणार आहे. चालू आठवड्यामध्ये जर चांगला पाऊस झाला तर आपल्याला पुढील आठ दिवसाची उघडीप फारशी त्रासदायक वाटणार नाही, परंतु ज्या विभाग या आठवड्याच्या पावसातून सुटतील त्यांना मात्र पुढील हवामान तापदायक ठरणार आहे, कारण पाऊस मोठी उघडीप देण्याच्या पुढील पंधरा दिवसाचा एकत्रित अंदाज बघितला आपण तर आपल्याला अंदाज बदलताना दिसतोय. कोकणामध्ये आणि विदर्भामध्ये आपल्याला सुरुवातीपासूनच जास्त पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. तसा हा जुलै महिन्याचा पॅटर्न आहे, परंतु मराठवाड्यामध्ये खूप काळ पाऊस नाही आहे आणि या ठिकाणी पाऊस वाढतो या आठवड्यामध्ये. पश्चिम महाराष्ट्रात पाऊस कमी आहे, याही ठिकाणी पाऊस वाढतोय. जळगाव जिल्ह्यामध्ये पाऊस कमी, तिथेही पाऊस वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड या सर्व भागात पाऊस वाढणार आहे. फक्त जी चिंता आहे ती पूर्व नाशिक आणि पुणे पूर्व भागात थोडा पाऊस कमी असण्याची इथे शक्यता व्यक्त होते आहे. आज महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. मॉडेलनुसार संपूर्ण कोकण, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि उत्तर महाराष्ट्रातही पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. आज थोडं उशिरा बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या भागात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुसळधार पाऊस काही भागात होईल. विशेष म्हणजे आज सुरू होणारा पाऊस रात्रपाळी करणार आहे, त्यामुळे आज रात्री देखील बऱ्याच भागात पाऊस होईल विदर्भापर्यंत. बावीस तारखेला सुद्धा अतिशय चांगलं पावसाळी वातावरण आहे. उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात पावसाचा जोर थोडा कमी राहील. आनंदाची गोष्ट म्हणजे आज सुरू होणारा पाऊस हा तीन दिवस पावसाचा जोर अतिशय चांगला आहे आणि महाराष्ट्राच्या बहुतांश भागात हा पाऊस आहे. विदर्भात जोरदार आहे, कोकणात जोरदार आहे, इतरत्र तो हलक्या स्वरूपात, काही ठिकाणी झडीच्या स्वरूपात असणार आहे. परंतु महाराष्ट्राची पावसाची गरज मला वाटतं या तीन दिवसात भागेल. तेवीस तारखेला देखील रात्रपाळी पाऊस करणार आहे. चोवीसला थोडं महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पाऊस कमी असेल, परंतु दक्षिण भागात सोलापूर, धाराशिव, लातूर किंवा विदर्भात आणि कोकणातही पावसाची शक्यता राहील. याच भागात पंचवीस तारखेलाही पाऊस आहे. विदर्भात कमी दाबाचा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसारखी परिस्थिती असू शकते. ढगफुटी सदृश्य पाऊस काही विभागात होऊ शकतो. त्यामुळे विदर्भकरांनी सव्वीस तारखेला सतर्क असणं आवश्यक आहे. हा कमी दाब बऱ्यापैकी विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात प्रभावी असणार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण वाढेल आणि आज सत्तावीस तारखेला उत्तर महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे.
आपल्याला जर या आठवड्यामध्ये चांगला पाऊस झाला तर पुढे आठवडाभर जो पावसाचा खंड निर्माण होणार आहे अठ्ठावीस नंतर, त्यामध्येही आपल्याला स्थानिक वातावरण मध्ये मध्ये तयार होईल, परंतु जो प्रभाव कमी होणार आहे तर त्या प्रभावासाठी आपण तयार असणार आहोत आणि ते सहन करण्याची ताकद महाराष्ट्रातील वातावरणामध्ये असेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.